नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या जुन्या बेडशीट्स आहेत, एका कस्टमरने मला या जुन्या बेडशीट्स आणून दिलेल्या आहेत आणि या सिंगल बेडशीट आहेत आणि या सिंगल बेडशीटपासून कस्टमरला सिंगल बेड गोधडीच बनवून पाहिजे आहे. तर ह्या ज्या जुन्या बेडशीट आहेत, तर या दोन जुन्या बेडशीट दोन जुन्या बेडशीट आहेत, तर त्याला आपल्याला साडीचा कवर लावायचा आहे. म्हणजे साडीचा कवर, ह्या जुन्या बेडशीटला साडीचा कवर लावून आणि मस्त अशी गोधडी आपल्याला बनवायची आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे पहा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सपोर्ट करा. तर पाहू शकता आपण याच्या दोन साड्या आहेत, त्याच्यापैकी ही जी साडी आहे या साडीचा आपण कवर या बेडशीटला लावणार आहोत आणि ही जी हिरवी साडी आहे या हिरव्या साडीचा आपण बॉर्डर लावणार आहोत आणि या साडीचा आपण दोन्ही साईडला कवर लावणार आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे अशा ह्या बेडशीट्स आहेत. या बेडशीटला या साडीचा आपल्याला कवर लावून godhadi बनवायची आहे. तर चला आता आपण या बेडशीटला साडीचा कवर लावून अशी मस्त अशी आता एक सुंदर सिंगल बेड गोधडी बनवूया. तर पहा आता ही बेडशीट आहे आणि या बेडशीटला आहे ना, तर सर्वप्रथम आपण काय करूयात की हा ज्या ही जी बेडशीट आहे या बेडशीटला हे ज्या काही अशा या हे गाठी आहेत, गाठी बांधलेल्या आहेत, तर ह्या गाठी आपल्याला पहिल्यांदा आपण दोन्ही बेडशीटच्या काढून टाकूया. तर पहा याप्रमाणे आपल्याला या गाठी काढून टाकायच्या आहेत. तर ह्या काय खूप जाड आहेत या गाठी, त्याच्यामुळे या गाठी आपल्याला पहिल्यांदा काढून टाकायच्या आहेत. याप्रमाणे दोन्ही साड्यांचे या गाठी काढून टाकायचे. तर पहा याप्रमाणे दोन्ही बेडशीटचे या गाठी आहेत ना आपल्याला आता काढून घ्यायच्या आहेत. तर पहा ह्या ही जी साडी आहे या साडीचा आपल्याला या बेडशीटला दोन्ही साईडनी कवर लावायचा आहे. म्हणून आपण काय करायचं, ही जी साडी आहे बेडशीटच्या मापाने आपल्याला या साडीचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे खालच्या साईडला एक आणि वरच्या साईडला एक येईल. तर त्यासाठी या साडीला आपण बेडशीटचं माप घ्यायचं, बेडशीटच्या मापाप्रमाणे आपल्याला दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आता मी पहा बेडशीटचं माप घेतो याप्रमाणे. तर याप्रमाणे आपण बेडशीटच्या मापाप्रमाणे आता साडी फाडणार आहोत. म्हणजे खालच्या साईडला एक कवर आणि वरच्या साईडला एक कवर, असे दोन कवर आपल्याला या साडीपासून घ्यायचे आहेत. तर पहा याप्रमाणे आपण हे बेडशीटचं माप इथं येतंय, तर त्याच्यापेक्षा एक चार बोट आपण थोडं जास्त घ्यायचं असं आणि कट करायची साडी. तर पहा याप्रमाणे आपण असं आता हे कट केलेलं आहे.
तर याप्रमाणे असे दोन तुकडे आपण करून घेतले, म्हणजे आपले ही एक कवर वर झाला आणि एक कवर खाली झाला त्या बेडशीटच्या कवरसाठी. तर पहा बेडशीटच्या मापाने आपण ही साडी आता फाडून घेतली होती. तर या साडीच्या मापानेच आता ही जी दुसरी दुसरा जो पदर कट केलेला आहे तो पण आपण दोघांचं सेम टू सेम माप घ्यायचा आहे. कारण काय होतं कधी कधी काही ज्या साड्या असतात त्यांना त्यांचा पदर काढलेला नसतो, तर त्याच्यामुळे आपण काय जो काही जास्त जास्त भाग येईल म्हणजे दोन्ही सेम साड्या ठेवायच्या, एक कमी एक जास्त असं नाही ठेवता, दोन्ही सेम ठेवायचं. तर पाहू शकता ही साडीचं माप इथं आलेलं आहे. तर हा पदर आहे, तर पीस आहे, तर हा या साडीचं माप इथपर्यंत आलेला आहे. तर आपण ह्या साडी इथून आता कट करणार आहोत. म्हणजे काय झालं, साड्या आपल्या दोन्ही पण सेम टू सेम झाल्या. तर तर पहा याप्रमाणे आपण दोन्ही साड्या सेम टू सेम असं कट करून घेतलं आहे. हा एक एक्स्ट्रा पीस होता, ह्याला आपण साईडला ठेवतोय. आणि आता ह्या दोन साड्या आता आपल्या एकदम कट टू कट कट झालेल्या आहेत. तर पहा आता आपण उभ्या साईडनी माप घेऊन साड्या अशा मधोमध आता कट केलेल्या आहेत. तर आता आपल्याला आडव्या साईडला पण बघायचं की साडी आपली कमी तर पडत नाहीये ना. तर पाहू शकता याप्रमाणे आडव्या साईडला असं मी माप घेत आहे. तर पहा साडी आपल्याला आडव्या साईड आडव्या साईडला साडी जवळजवळ अर्धा फूट कम पड कमी पडत आहे. तर मग या टाइम अशा टायमाला काय करायचं की आता आपल्याला इथं या आडव्या साईडला जेवढं कमी पडतं त्या साईडला आपल्याला जोड लावायचा आहे. तर पहा ही ह्या पदरचा एक पीस उरला होता, तर ह्या पदरचा एक साईडला एक साईडला जोड लावून होईल आपलं, आणि खालच्या साईडला साडी काही पुरत नाही त्याच्यामुळे खालच्या साईडला आपण या हिरव्या साडीचा जोड लावणार आहोत. तर या साडीला असं मधोमध कट करून त्याचा ह्या साईडला म्हणजे एक साईडला आपली हे लावून होईल, एक्स्ट्रा भाग आपल्याला लावता येईल. तर पहा हा एक्स्ट्रा भाग एवढा आपला साडीचा राहिला होता, तर याला आपण काय करूयात, याप्रमाणे असं टू फोल्ड करूयात जोड लावायसाठी. जोड लावायसाठी असं याला टू फोल्ड करून असं मधोमध कट करून घेऊयात. याप्रमाणे असं मधोमध कट करून घेऊ. हम्म. तर पहा याप्रमाणे असे दोन तुकडे आपण करून घेतलेले आहेत या पदरचे, आणि आता हे आपण दोन्ही पण असं जॉईन करणार आहोत. तर आडव्या साईडला आपल्याला किती जवळजवळ अर्धा फूट थोडा कमी पडला होता साडीचा, त्याच्यामुळे असं आपण जोड बनवत आहोत. तर पहा याप्रमाणे असं आपण मधोमध अशी टीप मारून घ्यायची. त्याला टीप मारताना फक्त उलटी बाजू आणि सरळ बाजू बघून लावायची, कारण जॉईन करताना एक उलटी आणि एक सरळ बाजू होऊ नये म्हणून व्यवस्थित आपण पाहून लावायची.
डबल टिप मारायची. डबल टिप मारल्याने काय ते जे जॉईंट भाग आहे तो निघणार नाही. तर पाहू शकता याप्रमाणे असे मस्त एकदम अखंड दडपा आपला बनवला असा. एक अर्धा फूट आपल्याला साडीला खाली कमी पडत होतं म्हणून याप्रमाणे असं जोड लावायसाठी आपण असा बनवला आहे. तर पहा आपली ही साडी होती. तर या साडीला हा जो दडपा बनवलेला आहे तो आता आपल्याला जॉईन करायचा आहे. तर जेणेकरून काय बेडशीटला आपली एकदम बेडशीटला आपली ही जो पदर एकदम कट टू कट बसल. तर याप्रमाणे आपला हा जो एक्स्ट्रा भाग आहे असा जोडायचा आहे. हम्म. तर पहा याप्रमाणे असा हा दडपा आपण बनवलेला आहे. तर पाहू शकता ही जी साडी आपली इथपर्यंत होती हिला जोड लावून आपण थोडं अजून बेडशीटच्या मापाप्रमाणे खाली असं वाढवून घेतलेला आहे. तर हा या ज्या बेडशीटचा आहे हा एक साईडचा पदर झाला. तर दुसऱ्या साईडचा जो पद हा आपला हा पदर आहे तर ह्याला काही एक्स्ट्रा पदर जो एक्स्ट्रा भाग जोडण्यासाठी काही आपल्याकडे साडी अवेलेबल नाही. त्याच्यामुळे ही जी हिरवी साडी आहे हिचा आपण जेवढी आपल्याला साडी कमी पडते तेवढं कट करून या साडीला लावणार आहोत. म्हणजे दोन्ही साईडचे आपले दोन पदर आता रेडी होतील. तर पहा ही हिरवी साडीचा याप्रमाणे असा पदर आपण कट करून घेतलेला आहे. तो आता या जो दुसरा गोधडीचा कवर आपण लावणार आहोत त्याला कमी पडत होती म्हणून त्याला आता आपण जॉईन करून घेत आहोत. तर याप्रमाणे असं जॉईन करून घ्यायचं याला, म्हणजे आडव्या साईडनी एकदम कवर आपला बरोबर होऊन जाईल. तर पहा याप्रमाणे आपण दुसरा पदर पण रेडी करून घेतलेला आहे. तर पाहू शकता खालच्या साईडला अशी हिरवी साडीचा असा जास्तीचा भाग लावलेला आहे. तर असा आपला हा दडपा आता तयार झाला. तर याप्रमाणे आपले असे आता हे दोन्ही पण दडपे आपण तयार करून घेतलेले आहेत. हम्म. तर पहा आता आपल्याला ही गोधडी भरायची आहे. तर त्यासाठी जो खालीवर लावायचा पहिला कवर आहे तो आता मी याप्रमाणे असं इथं ठेवणार आहे. खालीवर लावायचा कवर याप्रमाणे असं पहिल्यांदा आपण ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दोन बेडशीट्स ज्या कस्टमरने दिलेल्या आहेत तर या बेडशीट्स याप्रमाणे असं ठेवायच्या आहेत. तर ही पहिली एक बेडशीट ठेवली मी आता आणि आता दुसरी बेडशीट पण याच्यावरती मी ठेवणार आहे. तर पहा ही दुसरी बेडशीट आहे, दुसरी बेडशीट पण आपण याप्रमाणे असं इथं ठेवणार आहे. तर पहा दोन बेडशीट आपण याप्रमाणे असे ठेवले आणि आता शेवटचा आपला जो वर लावायचा कवर आहे तो आता आपण ठेवणार आहे. तर दोन्ही जो कवर आहे त्याचा जो जॉईंट भाग आहे तो एका साईडला जायला पाहिजे, या हिशोबाने आपल्याला गोधडी भरायची आहे, पदर ठेवायचा आहे. तर पहा वरचा पदर पण मी याप्रमाणे असं आता ठेवलेला आहे.
तर लांब बाजूनी लांब बाजून मी पहिल्यांदा सर्व साड्या आणि बेडशीट ठेवून घेतलेले आहेत आणि लांब साईडने पहिल्यांदा आता आपण याला टीप मारून घेणार आहोत. तर ही लांब बाजू आहे, तर लांब बाजूने पहिल्यांदा आपण पूर्ण टीप एक साईडला टीप मारून घ्यायची पहिल्यांदा. तर ही फक्त आतमध्ये दोन बेडशीट आणि खाली वर दोन साड्या, म्हणजे फक्त चारच पदर आहेत. तर चार पदर आपल्याला व्यवस्थित मोजायचे आहेत. तर याप्रमाणे आपल्याला हे पदर मोजायचे आहेत चार. हे पहा, एक, हे झाले दोन, हे झाले तीन आणि हा झाला चार. याप्रमाणे असे चार पदर मोजून आपल्याला टीप मारायला एक साईडला पहिल्यांदा उभ्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. तर उभ्या साईडने मी आता टीप मारून घेतलेली आहे. तर याप्रमाणे झटकून आपल्याला आता ह्याला आडव्या साईडला फिरून घ्यायचं आहे या गोधडीला. तर पहा याप्रमाणे असं आडव्या साईडला फिरून घेतलं मी. आता आडव्या साईडने फिरून झाले की सेम त्याचप्रमाणे आपल्याला दोन्ही चादरात व्यवस्थित चार पदर मोजायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, व्यवस्थित असे चारही पदर मोजून अशी टीप मारायची आहे. तर पहा आडव्या साईडला पण याप्रमाणे असं मी आता टीप मारून घेतलेली आहे आणि आता आपली ही गोधडी भरून रेडी झालेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे अशी आपण ही गोधडी आता भरून घेतलेली आहे पूर्ण. याप्रमाणे अशी ही गोधडी आता आपण भरून घेतलेली आहे. तर या गोधडीला मी आता आडव्या साईडने टीप पहिल्यांदा मारून घेणार आहे. तर पहिल्यांदा आपण आडव्या साईडने ज्या गोधडीला पूर्णपणे टीप आता मारून घेणार आहोत. तर याप्रमाणे आडव्या साईडला आता पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे मी. तर पाहू शकता आपल्या साईडला आता पूर्णपणे असे टीप मारून घेतले. तर याला आता आपण ओपन करून पाहूया. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता आडव्यापणे पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे आडव्या साईडने. आता या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे एक साईडला. तर आता पाहू याप्रमाणे असा जो काही जास्तीचा भाग आहे तो कापत आहे. तर बेडशीटच्या हिशोबानेच आपल्याला साडीचा कवर लावायचा होता. तर साडीचा कवर याप्रमाणे असा लावलेला आहे. तर या गोधडीला आता मला बॉक्स पण बनवायचे आहेत. तर दोन इंचाचे बॉक्स आता जास्तीचा भाग कट झाल्यानंतर बनवणार आहे. तर पाहू शकता ही मागची बाजू आहे आणि मागच्या बाजूची बाजूची पण फिनिशिंग बघा एकदम किती मस्त आलेली आहे. गोधडी कुठेही वळालेली नाही जास्त. तर पाहू शकता याप्रमाणे अशी मागची फिनिशिंग आलेली आहे.
तर याप्रमाणे अशी आता मागच्या आपला जास्तीचा भाग कट करून झालेला आहे. तर या गोधडीला आता मला बॉक्स बनवायचे आहेत. तर एक दोन अडीच इंचाचे बॉक्स मी आता पटापट या गोधडीला बनवून घेतो. तर मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर पहा याप्रमाणे असं आता या गोधडीला तर एकदम मस्त असे बॉक्स बनवत आहेत. तर पाहू शकता कशी एकदम मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे. तर याप्रमाणे असे आता पूर्ण गोधडीला बॉक्स आता मी बनवत आहे. तर पहा याप्रमाणे आपण या गोधडीला आता पूर्णपणे बॉक्स बनवून घेतलेले आहे. तर पहा याची फिनिशिंग अशी आलेली आहे. पहा एकदम मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे. तर सिंगल बेड गोधडी आहे. आता शेवटचं काम आपलं या गोधडीला फक्त आता बॉर्डर लावायचं काम राहिलं आहे. तर आता या गोधडीला बॉर्डर लावल्यानंतर आपलं काम या गोधडीचं पूर्ण होईल. तर चला आता या गोधडीला पहिल्यांदा आम्ही बॉक्स बॉर्डर लावून घेतो.
म्हणजे पोरींचा राग राग नको करू, टेन्शन नको घेऊ.
तर पहा याप्रमाणे असं आता हे बॉर्डर लावायला घेतलेले आहे आणि सात किती चार ते पाच इंचाची याप्रमाणे अशी पट्टी घेतलेली आहे हिरव्या साडीची. तर दोन इंच सोडून आपल्याला टीप मारायची आहे. तर ऑलरेडी आपण तीन साईडला लावलेली आहे बॉर्डर आणि आता एक साईड शेवटची आता अशी राहिलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण असं दोन इंच सोडून अशी टीप मारलेली आहे. तर आता ही पहिले तर उलट्या साईडने आपण टीप मारलेली आहे. आता या गोधडीला आपल्याला सरळ साईडला फिरवायचं आहे. सरळ साईडला फिरून त्या ती जी बॉर्डर बॉर्डर आहे तिला आतमध्ये फोल्ड करायचं आहे. टू फोल्ड म्हणतो आपण त्याला. तर याप्रमाणे आपण पहिली जिथं टीप मारलेली आहे फोल्ड करून त्या टिपेवरतीच असं टीप चालवायची आहे. तर याप्रमाणे आपल्याला ही टीप आता मारून घ्यायची आहे. आणि पहा या एका बॉर्डरवरती याप्रमाणे असे तीन टीप मारायचे जेणेकरून आपली बॉर्डर निघणार नाही परत. पहा त्याचे कोणी पण याप्रमाणे असे दाबायचे आहे चारी साईडला. तर पाहू शकता याप्रमाणे आपण हे गोधडीचं काम आता पूर्ण केलेलं आहे. तर चारी साईडला बॉर्डर पण लावून घेतलेली आहे. तर मस्त अशी बॉर्डर लावलेली आहे चारी साईडला कडक बॉर्डर. आणि पहा बॉक्स पण असे एकदम व्यवस्थित असे बनवलेले आहेत. तर सिंगल बेड बेड गोधडी आहे, त्याच्यामध्ये दोन बेडशीट अशा टाकलेल्या आहेत.
तर ही गोधडी आम्हाला नगरवरून आली होती. तर त्या मावशी पण आता इथं आलेले आहेत. तर मावशी कुठून आलेत आपण?
आजी आम्ही मुंगी पैठणपासून आले, नगरच्या खाली मुंगी पैठण, भगवानगड, पाथर्डी.
आजी. हां
तर ही मला छान शिवली. आमच्या खेड्यातल्या इकडे यायला लागल्या तर मी ताईला याच्याबद्दल एक किलो तूर आणणारे भाजीला, शिवली म्हणून नाही, ताईला खायला मला खूपच आवडलं.
हां <laughs> हां हो
हा, माझ्या दोन मुली इथं आहेत, आता मी कधी येते
मावशीचा स्वभाव लय चांगला आहे बरं.
हां
आणि मुली जरी दुसरीकडे गेल्या तर मी भेटायला येणार, मी फ्रीमध्ये आहे.
हां. तर मी गोधडी कशी चांगली शिवली का मावशी?
हा हा हा, लय छान.
तर या
पहिल्यांदा शिवले मावशीचे गोधडी आपण.
हा, मी लय खुश झाले.
तर तर नगर नगरवरून आले ना आपण?
हा, नगर नगर नगरच्या खाली ऐंशी किलोमीटर गाव आहे आमचं दादा.
हां. तर मस्त अशी गोधडी यांची आता ही बनवून झालेली आहे. त्यांना अर्जंट पाहिजे होती, त्याच्यामुळे अशा गडबडीमध्ये मी त्यांना लवकर अशी शिवून दिली ही गोधडी.
हा, गडबडीमध्ये लय छान शिवली.
तर कुठेही वळालेली नाही.
आता ही म्हणन मला आणि ती म्हणन मला, तिथं माझ्या जावा मीच मालकीने.
तर पहा ही गोधडीचं काम आता असं या पद्धतीने अशी रेडी झालेली आहे. तर जुन्या बेडशीट होत्या, तर जुन्या बेडशीटपासून अशा साडीचा कवर लावून असं मस्त अशी ही आपली गोधडी आता रेडी झालेली आहे. तर या आता आजींना आपण ही गोधडी देऊन टाकू त्यांची.
हम्म. देव देव, मी किती पण शिवून न्या,
या तो पण. तर पहा आजी, आता तुमची ही गोधडी रेडी झालेली आहे.
लय छान शिवली दादा.
चांगली शिवली आहे ना?
हम्म.
<laughs> तर
गोदाडी फाट.
आजी लय खुश झाली.
तर तर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.